नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे नवरात्र दसरानिमित्त फलाहार कीट वाटप, महिलांचा उत्स्फूर्त सहभाग. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे नवरात्र दसरा निमित्त महिलांसाठी फलाहार कीट वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम भाजपचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष अशोक पाटील तात्या यांच्या पुढाकारातून आणि युवक क्रांती संघटना ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा यांच्या वतीनं राबवण्यात आला. उपवासधारक महिलांना या कार्यक्रमात किटचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाला गावातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मनपूर्वक आनंद व्यक्त केला. यावेळी महिलांनी अशोक पाटील तात्या यांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संतोष माने हे होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की अशोक पाटील तात्या यांच्या माध्यमातून गावात सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात अनेक उपक्रम राबवले जात आहेत. विद्यार्थ्यांचा सत्कार, गरजू शेतकऱ्यांना बियाणे वाटप, माजी सैनिकांचा गौरव, बैलगाडी शर्यती, कुस्ती स्पर्धा व धार्मिक कार्यक्रम या माध्यमातून युवक्रांती परिवाराने गावात व परिसरात वेगळा ठसा उमटवला आहे. फलाहार किट वाटप प्रसंगी युवा शक्ती संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, रयत क्रांती संघटनेचे पदाधिकारी तसेच गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. S News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे.
आमचे नेते व मार्गदर्शक माननीय श्री पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या वतीने सालाबादप्रमाणे ऐतवडे बुद्रुक युवा शक्तीच्या कार्यकर्त्यांना व त्यांच्या कुटुंबांच्या महिला असो ते पुरुष यांना, उपवासधारकांना गेली 2-3 वर्ष तात्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ऐतवडे बुद्रुक येथे नवरात्र सणानिमित्त फराळाचे वाटप करतो. गेले 3-4 वर्ष झालं आम्ही तात्यांच्या नेतृत्वाखाली ऐतवडे बुद्रुकमध्ये काम करत असून ऐतवडे बुद्रुक मंदिर असो, जुनावस्त्र असू दे, बैलगाडी शर्यती असू दे, कुस्ती असू दे किंवा शिक्षणाच्या शिक्षक 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा सत्कार असू दे, आमच्या ऐतवडे बुद्रुकमध्ये आमचे नेतृत्व असे बहरले आहे की प्रत्येकाची इच्छा आहे की तात्या हे आमचं घरचं नेतृत्व, घरचं कुटुंब आहे असे सर्वांना वाटते. आणि यावर्षी गणपती उत्सवाला खेळ पैठणीचा संगीत खुर्ची व महिलांचे विविध कार्यक्रम झाले. तात्यांनी आमच्या मंडळाच्या महिलांसाठी 7 ते 7 पैठणी बक्षीस दिल्या, त्याबद्दल महिलांच्या वतीने तात्यांचं मी आभार मानतो.
ऐतवडे बुद्रुक गावामध्ये आपल्या कुरळप गावचे पैलवान अशोक तात्या यांनी नवरात्र उत्सवानिमित्त महिला भगिनींना व बंधूंना फळ वाटपाचा, फराळ वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल प्रथमतः मी ऐतवडे बुद्रुकच्या सर्वच बंधू भगिनींच्या वतीनं त्यांच्या या निरंतर चालू असणाऱ्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. तसेच या उत्सवाचं जर आपण एक हे घ्यायचं झालं तर हे शक्ती आणि ऊर्जेचे प्रतीक समजलं जाणारा हा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये देवीने महिषासुराचा वध केला अशी एक आख्यायिका आहे. याचप्रमाणे आयुष्यातील संकटांचं निर्दालन होऊन समाधानी व सुखी जीवन मिळावं यासाठी उपासना केली जाते आणि या अनुषंगाने आपले लोकप्रिय नेते, युवक क्रांती परिवाराचे मार्गदर्शक पैलवान अशोक तात्या पाटील यांनी हा फळ वाटपाचाच कार्यक्रम.
ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी अशोक पाटील तात्या यांनी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं ऐतवडे बुद्रुक येथील सर्व महिलांना फलोपहाराचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व महिलांना एकत्रित येऊन हा कार्यक्रम पार पाडला. त्यासाठी आमच्या ऐतवडे बुद्रुक गावातील सर्व आमचे कार्यकर्ते व महिला ह्या उपक्रमाच्या निमित्ताने मी त्यांचा आभार मानतो.
नवरात्रानिमित्त अशोक तात्यांच्या मार्फत आम्ही हळदी कुंकवाचा आणि फराळ वाटपाचा कार्यक्रम उपस्थित ठेवलेला आहे. तरी सर्व महिलांनी ह्याला प्रतिसाद पण चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. तरी संतोष माने यांच्या हस्ते हे सगळे हे जे उद्घाटन झालेलं आहे. अशोक तात्यांच्यातर्फे हा फराळ जो महिलांना वाटला गेला, त्या फराळामुळे महिलांना खूप आनंद होतोय. ज्या महिलांची परिस्थिती सुद्धा नसते ना नवरात्रीमध्ये फराळ आणून खावा वगैरे घ्यावा, त्या पण महिलांना ह्याच्यामुळे याचा लाभ घेता येतोय. त्यामुळं आता गेले गणपतीमध्ये पण अशोक तात्यांनी आमच्या मंडळाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आम्ही होम मिनिस्टरचा कार्यक्रम ठेवला होता, त्यामुळे त्यांनी 6 पैठणी महिलांना संगीत खुर्ची ह्याच्यामध्ये पण त्यांनी दिले. अशोक तात्यांचं योगदान हे प्रत्येक मंडळाला दरवर्षी असतेच, प्रत्येक गावामध्ये पण त्यांचं हे आहे.
मी दीपाली संभाजी सावंत, राहणार ऐतवडे बुद्रुक. कुरळपचे अशोक तात्या पाटील ते आम्हाला दरवर्षी नवरात्रीमध्ये फराळाचं वाटप करतात. हा उपक्रम ते दरवर्षी राबवतात आणि यावर्षी त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. स्वराज्य गणेश मंडळ जैनकोट कुरळप यांच्या वतीने कुरळपचे अशोक तात्या पाटील यांचे आम्ही आभार मानतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.